MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी असीम शेख, उपसरपंच, होटगी गाव. या ठिकाणी जे शासनातर्फे 26, 27, 28 पावसाचा रेड अलर्ट जारी केलेला होता, त्या पद्धतीने आज आमच्या होटगी या पंचक्रोशीमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. अगोदरच शेतकऱ्यांनी पूर्ण शेती हे हतबल झालेलं असताना अजून 26, 27, 28 हे नैसर्गिक संकट ओढावलेलं आहे. तरी सर्व होटगी ग्रामपंचायतीच्या वतीनं मी आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी हा जो होटगीचा तलावाचा बॅकवॉटर आहे, इथून जीवघेणा प्रवास कोणी करू नये. पाण्याची तीव्रता बघून लोकांनी या ठिकाणाहून प्रवास करावा आणि शासनाने देखील या ठिकाणी खाली असलेली जी वस्ती आहे त्या वस्तीमध्ये जे पाणी शिरत आहे त्यांचे देखील तत्काळ पंचनामा करावा आणि भविष्यामध्ये असं हे पुलावरून पाणी जाऊ नये याच्यासाठी हा पावसाळा नाही, भविष्य काळामध्ये तरी पावसाळ्यामध्ये लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी शासनाने प्रयत्न करावं आणि लोकांची जीवितहानी, लोकांची वित्तहानी या दोन्हीला रोखण्याचं काम शासनाने करावं असं मी त्यांना या होटगी ग्रामस्थांच्या वतीनं कळकळीनं एक आवाहन करतो. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.